इंडिया टुडेने एक सर्वे केला आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर सर्वात लोकप्रिय पंतप्रधान पदासाठी उमेदवार कोण ठरेल. या सर्वेमध्ये अमित शहा हे सर्वाधिक पसंतीचे नेते ठरले आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री Nitin Gadkari. यांना पसंती सगळ्यांनी दिली आहे. या पसंतीमध्ये शहांना सर्वाधिक पंचवीस टक्के लोकांचा पाठिंबा मिळाला आहे. त्या खालोखाल योगींना एकोणावीस टक्के तर गडकरींना तेरा टक्के लोकांनी पसंती दिली आहे. या सर्वेचं कारण काय, तर आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलेलं एक वक्तव्य. पंच्याहत्तर वर्षांनी नेत्यांनी निवृत्त व्हायला हवं असं सुचवणारं विधान सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी सप्टेंबर महिन्यात पंच्याहत्तर वर्षांचे होणार आहेत, त्यावरून त्यांच्या निवृत्तीच्या चर्चांना आता उधाण आलंय. पण पंतप्रधान मोदी खरंच निवृत्त झाल्यास त्यांच्या जागी पंतप्रधानपदी कोण असेल असा प्रश्न यामुळे उपस्थित झाला. त्याच्यासाठी इंडिया टुडेने एक सर्वे केला. या सर्वेमध्ये अजून काही गोष्टी कळल्यात, म्हणजे नरेंद्र मोदी हे चौदापासून पंतप्रधान आहेत, त्यांची ही तिसरी टर्म आहे, पण ही टर्म पूर्ण होण्याआधीच ते पंच्याहत्तर वर्षांचे होत आहेत. त्यामुळे भाजपाने पंच्याहत्तरी ओलांडलेल्या नेत्यांना निवृत्त केलं आहे. त्यामुळे जर वेळ आलीच तर बी जे पी कोणाला संधी देणार असा प्रश्न पडला आहे. या सर्वेमधून अजून काय काय आकडे समोर आले ते सुद्धा आपण बघूयात. टॉप थ्रीवरील हे जे नेते आहेत म्हणजे अमित शहा, योगी आदित्यनाथ आणि Nitin Gadkari, तर हे टॉप थ्रीवरील या तीन नेत्यापाठोपाठ केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना सुद्धा लोकांनी पसंती दिली आहे. मात्र या दोघांना अत्यंत कमी म्हणजेच पाच टक्क्यांच्या जवळपास लोकांची पसंती दिसते. विशेष म्हणजे आधीच्या सर्वेपेक्षा अमित शहा आणि योगींची लोकप्रियता कमी झाल्याचे सुद्धा इंडिया टुडेने म्हटलंय. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये अठ्ठावीस टक्के आणि फेब्रुवारीच्या दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सर्वेमध्ये शहांना एकोणतीस टक्के लोकांनी पसंती दिली होती, ती आता पंचवीस टक्क्यांपर्यंत खाली घसरली आहे. योगींच्या बाबतीत तेच घडलंय, त्यांच्या बाजूने असलेली मते पंचवीस टक्क्यांवरून एकोणावीस टक्क्यांपर्यंत खाली आली आहेत. Nitin Gadkari हे मात्र आपली लोकप्रियता जशास तशी टिकवून दिसल्याचं या सर्वेमध्ये दिसतंय. या सर्वेमध्ये कुणाचेही नाव पुढे मागे असले तरी पंतप्रधान पदासाठी संबंधित नेत्याच्या नावाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस संघाची पसंती आवश्यक असणार आहे. त्यामध्ये साहजिकच आणखी एका नावाची ज्याच्यामुळेच चर्चा होती ते म्हणजे maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. फडणवीस हे आर एस एसच्या कुशीत वाढलेले नेते आहेत. सुसंस्कृत, अभ्यासू, उच्चशिक्षित नेते म्हणून maharashtra सह देशात त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. maharashtra तील भाजपमध्ये सध्या त्यांच्याशिवाय पानही हलत नाही. ते दिल्लीत जाण्यात ते दिल्लीत जाण्याबाबत सातत्याने चर्चा घडत आहेत. पण आता नरेंद्र मोदी नक्की कधी निवृत्त होतात आणि त्यानंतर भाजप पंतप्रधान पदासाठी कोणाला संधी देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, नेमकं कोण पंतप्रधान पदासाठी उमेदवार परफेक्ट असू शकेल मोदींच्या नंतर? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी sarkarnamaला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.